आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व बँकेच्या खातेधारकांसाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन आनंदाच्या व दिलासादायक बातम्या दिल्या आहेत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वच बँकेच्या ग्राहकांसाठी अर्थात खातेदारांसाठी RBI ने म्हणजेच रिझर्व्ह बँकेने एक दिलासादायक व चांगली बातमी दिली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँक खात्यातील किमान शिल्लक म्हणजेच minimum balance रकमेबाबतीत एक चांगला व दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. जर का तुम्ही तुमच्या बँक खात्यातून कोणत्याही प्रकारचे व्यवहार करत नसाल तर तुम्हाला दंड म्हणजेच किमान शुल्क चार्ज भरावा लागणार नाही. 2 वर्षापासून कोणतेही व्यवहार नसलेल्या बँक खात्यांवर किमान शिल्लक म्हणजेच minimum balance ठेवण्याचा नियम लागू करता येणार नाही असेही भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. याशिवाय शिष्यवृत्ती आणि DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी थेट लाभासाठी सरकारी योजनांसाठी उघडलेली बँक खाती ही 2 वर्षाहून अधिक काळ वापरात नसलेली म्हणजे वापरली गेली नसेल तरी ती बँक खाती निष्क्रिय म्हणजेच बंद करता येणार नाहीत. म्हणजेच या बंद खात्यातून कोणतीही रक्कम बँकेकडून कापली जाणार नाही व त्यांना दंड लावता येणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याबाबतीत सर्व बँकांना निर्देश देखील दिले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याबाबतीत 1 जानेवारी 2024 रोजी एक परिपत्रक देखील जारी केले आहे. रिझर्व्ह बँकेने आपल्या परिपत्रकात म्हटले की आता बँकांना खाते बंद करण्याबाबतीत ग्राहकांना आधीच सूचना द्यावी लागेल व तसेच बँकांमध्ये बेवारस पडून असलेला पैसा म्हणजेच दावा न केलेला पैसा अर्थात ठेवी कमी करण्याचा आणि तो पैसा त्यांच्या योग्य दावेदारांना परत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. दुसरीकडे आता RBIच्या निर्देशानंतर बंद खाते किंवा इनॲक्टिव्ह बँक खाते पुन्हा सुरू करण्यासाठी ग्राहकांना म्हणजे खातेदारांना कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाहीत, म्हणजे त्यांना पैसे भरावे लागणार नाहीत. महत्वाचे म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBIचा हा नवीन नियम परवापासून म्हणजेच सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 पासून देशभरामध्ये लागू होणार आहे. म्हणजेच सोमवार 1 एप्रिल पासून या नवीन नियमाची अंमलबजावणी देशभरामध्ये केली जाणार आहे. आता रिझर्व्ह बँकेने सर्वच बँकेच्या ग्राहकांना दिलेली दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. भारतीय रिझर्व्ह बँकेने सर्व बँकांसाठी अलीकडेच केवायसी बाबत नवीन निर्देश जारी केले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून सांगण्यात आले की जर का तुम्ही एकदा केवायसी केली असेल तर तुम्हाला पुन्हा केवायसी करण्यासाठी बँकेच्या शाखेत जाण्याची गरज राहणार नाही, असे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वतीने सांगण्यात आले आहे. या स्थितीत सर्वच बँकेच्या खातेधारकांना नोंदणीकृत मोबाईल क्रमांक अर्थात बँकेसोबत रजिस्टर असलेला mobile number, email ID, ATM digital चॅनलद्वारे जसे की ऑनलाईन इंटरनेट बँकिंग, मोबाईल ॲपचा वापर करून केवायसीची सुविधा खातेदारांना उपलब्ध करून द्यावी असे आदेशात म्हटले आहे. रिझर्व्ह बँकेच्या वतीने असेही सांगण्यात आले की जर खातेदारांच्या राहण्याच्या ठिकाणात म्हणजेच पत्त्यात बदल झाला असेल तर खातेदार आपला अपडेट केलेला नवीन पत्ता कोणत्याही माध्यमातून बँकेत देऊ शकतील. यानंतर 2 महिन्यात बँकेत घोषित केलेल्या पत्त्याची म्हणजे ॲड्रेसची पडताळणी केली जाईल. त्यामुळे सर्व बँकेच्या खातेदारांना काहीसा दिलासा मिळणार आहे, कारण बँक शाखेत न जाता घर बसल्या किंवा कोणत्याही ठिकाणाहून केवायसी त्यांना करता येईल. म्हणजेच या कामासाठी खातेदारांना आता बँकेत चकरा मारण्याची गरज राहणार नाही. आता तर अनेक बँकांनी देखील व्हिडिओ केवायसीची सुविधा सुरू केली आहे. जर का तुमचा पत्ता बदलला तर ही माहिती तुम्हाला ईमेल अथवा मोबाईलवरून बँकेला द्या. दुसरे महत्त्वाचे म्हणजे रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे की केवायसी मध्ये कोणताही बदल न झाल्यास खातेदार केवळ सेल्फ डिक्लेरेशन देऊन पुन्हा केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकतील, जे की पुरेसे मानले जाईल. आरबीआयच्या म्हणण्यानुसार सर्व बँकांना अशी सुविधा देण्यास सांगण्यात आले आहे, ज्यामध्ये खातेदारांच्या सेल्फ डिक्लेरेशनची प्रक्रिया समोरासमोर नसलेल्या चॅनलद्वारे पूर्ण केली जाऊ शकते. केवायसी करणे का अत्यंत आवश्यक आहे? खातेदारांचा पैसा बँकेत सुरक्षित राहण्यासाठी, कारण वाढत्या ऑनलाईन फसवणुकीचा धोका लक्षात घेता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशातील सर्व बँकांना नियमितपणे केवायसी अपडेट करण्याचा सल्ला दिला आहे. पूर्वी बँका ग्राहकांना 10 वर्षात एकदा केवायसी अपडेट करण्यास सांगत होत्या, मात्र आता अनेक बँका 3 वर्षानंतर केवायसी अपडेट करत आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.